そのお願いがして、あういうファッション世界をやるの。や、世界でら、まだやいなら、全部でファイナルだ、デてくれと。よくその道で写真を読む。そしたらだ、やらで写 सर्वसामान्य लोकांच्या भरीतरायची ही निवडणूक आहे अनेक निवडणुका भर पाहिल्या पण या देशाचं नेतृत्व ज्यांच्याकडे होतं त्या सगळ्या नेत्यांनी संसदीय लोकशाही पद्धती मजबूत कशा करता येतील या संदर्भाचे अखंड प्रयत्न केले ही पहिली निवडणूक अशी आहे स्वातंत्र्याच्या नंतर या निवडणुकीमध्ये देशाच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि तुम्हा लोकांचा मूलभूत अधिकार तो कसा वाचवायचा या संबंधीचा प्रश्न अभ्यास सगळ्यांच्या समोर झाला आणि त्याचं महत्त्वाचं कारण ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते सत्ता झाली ज्याचा उल्लेख मोदींच्या कामकाजाच्या पद्धतीचा आधीचं वक्तव्य अरविंद केजरीवाल यांनी केला आज या सत्तेचा वापर प्रधानमंत्र्यांच्या मनाचे विविध एखादी भूमिका कुणी मांडत असेल तर त्यांना उद्वस्त कसा करता येईल या संबंधीची कामगिरी आजच्या प्रधानमंत्र्यांच्याकडून होते जे विचारांना त्यांच्यावर नाहीत त्यांना तुम्ही वाढता का आत्ताच अरविंद केजरीवाला आपण ऐकलं दिल्लीमध्ये अतिशय उत्तम प्रशासन हे केजरीवालने दिलं तिथल्या शाळा शैक्षणिक क्षेत्र अतिशय उत्तम रीतीने चालवलं गेलं लोकांना आरोग्याच्या उत्तम सुविधा ह्याच ठिकाणी त्यांनी दिल्या आणि दिल्लीचा चेहरा बदलण्याच्यासाठी प्रयत्नाची भरा करता करणं हा आपला धर्म आहे हे समजून आले अरविंद केजरीवाल त्या ठिकाणी काम करतात पण हे त्यांचं काम ज्यांना मंजूर न्यायचं नरेंद्र मोदी त्यांच्या नेतृहामध्ये टाकलं का तर कुठले धोरण ठरवलं मुख्यमंत्र्यांना राज्यकर्त्यांना वेगवेगळे भाषावर जुळून ठरावलं जातात आणि ते ठरणं त्यासाठी त्यांना तुरुंगात टाकले त्यांच्या मंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकले अनेक देशातल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना तुरुंगामध्ये टाकले याचा अर्थ स्वच्छ आहे की मी म्हणेच्या पद्धतीनं संसार मी म्हणेच्या पद्धतीनं लोकशाही हा एक कैमी कार्यक्रम आज देशाच्या प्रधानमंत्र्यांनी घेतलेलं आहे आणि हे असंच चालू राहिलं तर माझी खात्री आहे की तुमचे माझे सगळ्यांचे अधिकार उद्धवस्त झाल्याशिवाय हे ग्रस्त स्वस्त बसणार नाही त्यांनी ती का तिरफनी केली शिवसेनेच्या संदर्भात नकली सेना म्हणजे अरे ज्या बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी तुमच्या संकटाच्या काळामध्ये तुम्हाला वाचवायचं काम केलं हे महाराष्ट्राला माहिती आहे पण तुम्ही विसरलात म्हणजे तुम्ही काही म्हणलं किती टीकाची भर केली तर महाराष्ट्राच्या काना कफऱ्याचा तरुण आणि महाराष्ट्राच्या काना कानाकोफऱ्याचा मराठी माणूस बाळासाहेब ठाकरेंनी दिलेला विचार कि चा चा की ज्या दुधाशी भरं घेऊन जात आहेत त्याच्या मागे शक्य भूमिकेच्या राहणार नाहीत आणि तुम्ही किती त्या संबंधीची ती काची भणी केली तर त्याच्याकडं या राज्याचा सामान्य माणूस झुमकूनसुद्धा भरणार नाही आम्हाला लोकांच्या उद्देश तुम्ही बोललात सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कुणीतरी एक बचाकचा आत्मा आहे आत्मा कधी असतो माणूस गेल्याच्या नंतर असतो यांना चिंता होईल आम्हा लोकांची वचाकचा आत्मा मी एवढंच सांगू इच्छितो की हा आठवा तुम्हाला सत्याहून बाजूला केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही त्यासाठी जे जे काही करावं लागेल ती करण्याची ताकद तुम्हा सगळ्यांच्या मदतीनं आम्हा लोकांच्याकडे आहे त्याची पूर्ण उपयुक्तता ही करायची भूमिका घेतली जाईल एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो लोकशाही संकटात आहे संविधान संकटात आहे महाराष्ट्राचं हीच संकटात आहे या सगळ्यातून सुटका करायची असेल तर आपल्याला एकत्र राहावं लागेल कुणी काही म्हणलं तर आज महाराष्ट्रामध्ये हे जे महत्त्वाचे म्हणजे एकत्र आले त्या ऐक्याच्या जोरावर आणि तुमच्या पाठिंब्याच्या जवळ उद्या ज्या वेळेला निवडणुका येतील त्या आलेल्या असत चालू झालेल्या असत या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये भाजप आणि मोदी या प्रवृत्तीचा पराभव करणं हे तुमचं माझं काम आहे मुंबई शहराच्या निवडणुका या ज्या दोन दिवसावर आलेल्या आहेत त्या निवडणुकीचा पुरेपूर लाभ तुम्ही घ्या आणि उत्तम प्रकारे या ठिकाणी भाजप आणि मोदी या प्रवृत्तीचा फराभव करा हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो